कोरलाची भाजी ही निवडून घ्यायची, याचे देठं काढून घ्यायचे, अशी पानं पानं घ्यायचे, याची फक्त पानं पानं घ्यायची आणि चण्याची डाळ टाकून कांदा घालून मिरची घालून भाजी करायची, एकदम टेस्टी रानभाजी आहे, औषधी, पावसाळ्याच्या अगोदर खायची असते. भाजी धुवून घेतली, आता तिला कापायचं आहे. चण्याची डाळ भिजवलेली, कापलेला कांदा, लसूण मिरचीची चटणी आणि अजून लसूण घेतला आहे. तेल तापल्यावर आपल्याला लसूण टाकायचं आहे. लसूण टाकलाय आणि हा कांदा. कांदा आपल्याला लाल करून घ्यायचा आहे. मीठ टाकायचं, ठेचा टाकलाय मी लसूण मिरचीचा आणि हळद आणि चणा डाळ. पालेभाजी आता टाकली आहे, आता मिक्स करून घ्यायची आणि शिजवून घ्यायची आपल्याला. खोबरं टाकते, भरपूर खोबरं घालायचं. कोरलाची भाजी वन औषधी भाजी आहे ही. पावसाळ्याच्या अगोदर ही कोवळी पानं जी येतात झाडाला ना ती काढलेली असतात आणि खूप टेस्टी चवदार अशी भाजी होते. वर्षातून एकदा ही भाजी खावी.